श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? तर निश्चित मजेत असाल. आपण आलेलो आहोत अक्कलकोटला. हे पहा, इथे अन्नछत्र आहे. अन्नछत्रामध्ये आता प्रसाद घेतला. रात्रीचे 12:30 झालेले आहेत, पण नशिबी होता प्रसाद. प्रसाद घेतला आणि इथेच अन्नछत्राच्या बाहेर स्वामींचं दर्शन घ्या सर्वांनी. ताजे दर्शन घेत आहेत. तुम्हाला सर्वांना बोललीच होती मी अक्कलकोटला जाणार. गोमाता आहे. रात्रीचा व्हिडिओ थोडा ब्लर येईल, अंधार आहे पूर्ण, त्याच्यामुळे. सर्वांनी स्वामीचं दर्शन घ्या, स्वामी आईचं. तर मंदिर बंद झालेलं आहे. आपल्या नशिबी प्रसाद होता, प्रसाद भेटला आपल्याला.
स्वामीच्या कृपेने प्रसाद घ्या.
हां, दर्शन घेण्यासाठी वरती चढली असता. बाय.
स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय
समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ. आपण मंदिरामध्ये आलेलो आहोत. काकड आरती चालू आहे.
श्री स्वामी समर्थ महाराज की श्री स्वामी समर्थ महाराज की.
जय.
सावकाश चला, घाई गडबड करू नका, सावकाश चला, शांततेत दर्शन घ्या. दर्शन घेत असताना आपली लहान मुले आपल्या सोबतच असू द्या. आपले
श्री स्वामी समर्थ महाराज की. श्री स्वामी समर्थ महाराज की.
वटवृक्ष मंदिरामध्ये आहोत आपण. वटवृक्ष मंदिरात सर्वांनी दर्शन घ्या. खूप गर्दी आहे, काकड आरती आहे त्याच्यामुळे.
श्री स्वामी समर्थ महाराज की. श्री स्वामी समर्थ महाराज की.
मंदिरामध्ये आहोत, दर्शनासाठी आलेलो आहोत.
व स्वामी भक्तांना देवस्थानकरता यथाशक्ती देणगी द्यायची आहे.
इथे आपण प्रसाद घेऊन गेलेलो होतो. तुम्हाला मी बोलली होती की माझी एक इच्छा होती ती पूर्ण झाली. यूट्यूबच्या बाबतीतच आहे. आपला ॲडसन पिन आलेला आहे, त्यासाठी मी प्रसाद घेऊन गेले होते आणि आपलं पहिलं पेमेंटही आलेलं आहे. म्हणून त्या पहिल्या पेमेंटच्या बदल्यात थोडं ना थोडं फुल ना फुलाची पाकळी म्हणून आपण प्रसाद घेऊन स्वामी आईच्या मंदिरामध्ये गेलो होतो. मी घरीच लाडू बनवून मंदिरामध्ये नेले होते. 51 लाडवाचा प्रसाद मी आज स्वामी आईला चढवला. मन एवढं प्रसन्न होतं, इतकं छान वाटत होतं की सर्वांना प्रसाद देताना खूप इतकं पॉझिटिव्ह वाटत होतं की मी कल्पनाही करू शकत नाही आणि सांगूही शकत नाही तुम्हाला. मी आज खूप खुश होते, खूप म्हणजे मी तुम्हाला सांगू शकत नाही. म्हणून मी व्हिडिओमध्ये प्रत्येक वेळेस सांगते, मनामध्ये जी कोणती इच्छा असेल ना, जी कोणती इच्छा असेल ना, स्वामी आईपर्यंत आपण बोलण्याचीही गरज नसते, काहीही बोलण्याची गरज नसते. कारण कसं ते ब्रह्मांड नायक आहे, आपल्याला कधी कोणत्या वेळी काय द्यायचं हे त्यांना माहिती आहे. हे पहा, इथं स्वामीच्या पादुका होत्या, पादुकांचंही दर्शन झालं. पादुकेवरतीही मी लाडवाचा प्रसाद चढवला. खूप इतकं छान वाटलं ना. आणि हा डब्बा पूर्ण गच्च भरून आणला होता. हा पादुकेवरती आतमध्ये मुख्य मंदिरामध्ये, वटवृक्षाच्या मुख्य मंदिरामध्ये त्या पुजारी काकांनी तिथं स्वामींच्या चरणी ठेवला आणि मग तो चरणी ठेवून नंतर माझ्या हाती दिला आणि मग मी सर्वांना श्री स्वामी समर्थ म्हणत सर्वांना प्रसाद वाटला आणि त्यातील काही घरी आणला. पण आज खरंच मी इतकी आनंदी होते ना की मला असं वाटत होतं की माझ्यासारखी आनंदी मीच. सर्वांनी <clears throat> खरंच मी सांगते, अनुभूती इतकी छान आहे ना, अनुभूती इतकी छान आलेली आहे ना, मी तुम्हाला शब्दात व्यक्तच करू शकत नाही. त्यानंतर ना आम्ही तास दीड तास इथे बसलो. व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.